नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Kokani kitchen By Anita मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत mushroom xacuti. सर्वात अगोदर मशरूम क्लीन करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि ते आता उकडायला ठेवलेले आहेत. आता मशरूमामध्ये एक चिरलेला बटाटा ॲड करून घेऊया. मग त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि एक चिरलेला कांदा ॲड करून घेऊया. चवीनुसार मीठ ॲड करून आता हे उकडायला ठेवून देते. दुसरीकडे वाटणाची तयारी करूया. तर एका पॅनमध्ये एक चमचा तेल घालून घेऊया. त्याच्यामध्ये चार लसूण आणि छोटा तुकडा आल्याचा ॲड करून घेऊया. मग त्याच्यामध्ये एक चिरलेला कांदा ॲड करून घेते. हा कांदा थोडा लालसर होईपर्यंत भाजून घेते. मग त्याच्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो ॲड करूया. कांदा आणि टोमॅटो चार ते पाच मिनिटे भाजून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊया. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर मग अर्ध्या नारळाचं खोबरं ॲड करून घेते. आता हे सगळं बऱ्यापैकी एकजीव करून ते खरपूस होईपर्यंत भाजून घेते. आता भाजून झाल्यानंतर आता याच्यामध्ये Garam masala ॲड करून घ्या. मी तीन चमचे ॲड करून घेतले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करून घ्या. आणि मसाला ॲड करून झाल्यानंतर हे सगळं बऱ्यापैकी एकजीव करून घेते. एकजीव करून झाल्यानंतर मिक्सरला लावून याचं बारीक वाटण करून घ्या. आता दुसरीकडे मी उकडत ठेवलेल्या मशरूममध्ये चण्याची डाळ घालून घेते. ही डाळ मी आदल्या रात्री भिजत ठेवलेली. आता परत हे पाच ते सहा मिनिटे शिजवून घेऊया. आता डाळ आणि मशरूम बऱ्यापैकी शिजलेला आहे, त्यामुळे आता त्याच्यामध्ये आम्ही जे वाटण करून घेतलं आहे ते वाटण ॲड करून घेऊया. वाटण ॲड करून हे बऱ्यापैकी एकजीव करून घ्या आणि चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ ॲड करून घ्या. मंद आचेवरती एक उकळी येईपर्यंत शागोती गॅसवरती ठेवून द्या. सर्वात शेवटी गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर ॲड करून घ्या. आता ही mushroom xacuti ready झाली. तुम्ही ही शागोती पाव, भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा. अशा प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी Kokani kitchen By Anita ला like, share आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.